आणि दिसतो तो फांगरा, लेकिन हे वो बांगरा. आज बर्थडे मला पण माहित नव्हता. मी तर व्हॉट्सअप मी तर व्हॉट्सअप ओपनच करीत नाही. निघत मला माहित झाले यांचा लपडा झाले तेव्हा. इजा हे बघा, इजा नाही, इजा लपडा झालता. तलाला लावले काय वा मग बनवायला आणले मस्त कस्टमरनी वाव. आणि इकडे मस्त पैकी आता मी आटा पिसलेला आहे, कणी कणी तांदळाचा आटा पिसलेला आहे. या माझ्या कण्या आहेत आणि आता मी इकडे टाकणार, याचा घावणे बनवणार मस्त पैकी, बघू शकता. तो अभी मैं थोड़ा सा दूसरा आटा पीसने जा रहा हूँ. Hello guys, very good night, very good evening. सर्वांचं स्वागत आहे. ब्लॉग चालू केलं जेवता जेवता. बघू शकता इथे बांगरा घेतले आणि दिसतो तो फांगरा, लेकिन है वो बांगरा. <laughs> उसमें थोड़ा सा डाला है करली लहसुन का. ये काल का चिकन मैंने फ्राई करके घेतला आहे. आणि जेव आणि आजचा ब्लॉग स्टार्ट करायचा कारण एकच आहे, आज आमच्या मावशीचा बर्थडे आहे आणि यांचा निंगत झालता, फायटिंग झालती. दोघी सरप्राईज द्यायचा प्लॅन केलता आणि दोन्ही बहिणीशींचा इथं लफडा चालू होता. मला माहीतच नव्हता ना, मला विषय काय माहीतच नव्हता. यांचा चालू आहे गोंगाट. तर यावेळी रिव्ह्यू आधीच केलेला आहे सरप्राईज. तर बघू शकता, आता थांबू शकता तुम्ही पण आमच्यासोबत केक कापायला. आठ वाजता आम्ही केक कापणार आहे. लाईक करायला विसरू नका इथपर्यंत आल्या तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. I love you guys. हात माखल्या म्हणून, नाही तर पप्पी पण माखेल म्हणून. आणि गाईज बघू शकता इकडे फुगे लावायला घेतलेले आहेत आणि जिमचे आलेले आहे मस्त. हा कटबीट नाही, मावशीचा आज बर्थडे मला पण माहित नव्हता.
पहिलेच कट कर.
मी तर व्हॉट्सअप मी तर व्हॉट्सअप ओपनच करीत नाही. निघत मला माहित झाले यांचा लपडा झाले तेव्हा.
समोसाचा
इजा हे बघा, इजा नाही, इजा लपडा झालता.
रिव्हील केला तिने.
हा
काय आता नाही ते चालू झाले नाही, तू झाल्यावर फोन करते मी, म्हणजे तेच म्हणलं. आहेत ना एवढी पोरं, भरपूर पोरं आहेत, तू टेन्शन नको घेऊ.
अरे ते समोसा आणण्यापेक्षा चिकन ऑइल फ्राय बनवला असता, दोन दोन पीस दिलं असता खायला, भारी झाला असता.
तू घरी गेलता? अरे यार, माझी कपड्यांची पिशवी
ओके गाईज, तर तुम्ही बघू शकता इकडे केक आलेले आहेत आणि हा खूप क्यूट आहे ना केक. क्यूट असतो का? हाय.
ए साक्षी मावशी बोलवलं का दिया मावशीला? खुशी खुशी कुठं?
अगं बाई किती ओव्हर ऍक्टिंग पण आहे. अरे ओव्हर ऍक्टिंग बंद करा.
खुशी.
नाही जेली नाही ती, चॉकलेट आहे तो.
काय माहिती, डान्स क्लासला गेले असेल. भाग्या राहू दे ना, थांब ना.
खुशी नऊला.
आज मावशीचा बर्थडे आहे, मस्तपैकी मावशीला वाढदिवसाच्या लाखो कोटी हार्दिक शुभेच्छा.
हे बाजू हात काढा.
थांब
शेठ जय श्रीराम.
तेजस.
चला घ्या कापून, चला
अरे यांचा प्लॅन ती छोटी पोरं तर थांबतच नाहीये.
अरे काय यांचं थांबा ना जरा, काय
फोटो काढू का तुमचा? ओके, पोच द्या मस्तपैकी, चांगली पोच द्या का. ओके, काढला हा फोटो.
जा जा. चाकू कुठे आहे?
ओके गाईस, तर चला आपण कापून घेऊया. वेद वगैरे ते येतील मस्तपैकी केक खायला. पहिले केक कापून घेऊ. ओके,
मी काय
अरे त्यांनी
<laughs>
बर्थडे कोणाचा आहे?
आज असं वाटतं चिल्ड्रन्स डे.
बर्थडे कोणचा होता? केक कोणी कापला?
एकेकाने भरवा, एकेकाने भरवा. साईडला लावा बाकीच्यांनी.
लाईन लावा, लाईन लावा.
इकडे. अरे एवढूसा नाही, मोठा पीस घे.
मोठा घ्या जरा, मोठा घ्या. सगळ्यांनी परत घ्या, सगळ्यांनी परत घ्या.
जा भरवा आईला.
ए सगळ्यांनी मोठा मोठा पीस घ्या आणि परत भरवा.
भरवा भरवा, पक्का भरवा.
अर्धा किलो तर सोबत
बांगडं खायला पोटात जागा नाही राहिली पाहिजे.
काय श्रवण कुठे होता? झाली का पिझ्झा पार्टी?
अरे एवढ्या लेट.
झुला कापला.
कुठे सगळे?
एक रुपयाचं चॉकलेट. मला वाटलं कॅमेराला लावते का काय बोललो.
हा, हॅपी बर्थडे. खाऊन घे. ऍक्शन करायचे, खायचं आहे.
बाबा बाबा, या खाली कोणी टाकला केक?
बाबा बाबा या बा, आहे बाई.
मस्त मस्त रांगोळी मस्त केली.
हा हा, असते असते.
चाकू कुठे गेली?
चाकू गायब.
चाकू कुठे आहे मग? चाकू
ती भाग्याचा आट्टी आहे चाकू.
ए असं नका करू.
ए चाकू ए दे.
भाग्य बघू चाकू.
असं नाही करायचं.
ना भाऊस आयला केक भरवाला, यो भाऊस आयला केक भरवा.
नाही आता चाकू. ए तुझा तू भरवा का? ज्याचा त्यांनी ते.
ना जोऱ्यांशी आला यो भाऊस केक भरवाला.
काय यार तुम्ही
ए थांबा ना यार, तुम्ही बाजू व्हा
ए
थोडं
ना.
घे घे घे, चल फोटो फोटो.
अरे किती आहे गोंगाट
दोघांनी
हे फोटो फोटो.
थांबा का
कोंबा
कापा.
कोंबा कोंबा कोंबा.
का ना का ना.
हे यांचा फोटो काढ.
Okay okay. Ice आले केक भरवाला, ये जे आईस आले केक भरवाला.
दे ना रे, तुझा अजून एक फोटो काढूया.
लारांशी केक भरवते मंदाबाईला. मंदाबाई, मंदाबाई नाव आहे का आमच्या मावशीचा? मंदाबाई व गाणी पण काढले आमच्याच मंदाबाई व गाणी काढले तो. अरे काय दहा वेळा भरतो का केक? एक भरवतोय ना, आ नका करू बोलतो मग आ कर.
अरे थांब.
जीप आलेली आहे कॅडबरी मस्त पैकी,
बघा.
एक कडक.
थांबा.
आई आई आई.
जवळ जवळ हा बस थांबा.
अरे काय तुमचा गोंगाट? डाईट बघा काय किती सुसाट चालू आहे याची, सिनेमॅटिक चालू आहे एकदम. व्हेरी नाईस डाईट हा का.
बाहेरचं खायचं नाही ना म्हणून हे काढलंय बाहेरचं आणि आतमधलं खाणार आहे आता मी.
<laughs> हो डाएट भारी आहे, कॉम्पिटिशन केल्याचे बोलतो.
मग सुरुवात आहे ना आता.
डाएट गेनिंग चालू आहे.
हा गेनिंग गेनिंग वर आहे बरोबर.
बेडूक गेनिंग बेडूक. <laughs> ओके गायस, तर झालेला बर्थडे सेलिब्रेशन आणि आलेलो आता मस्तपैकी हॉटेलवर. आणि आम्ही दोघंच आहे आज किचनमध्ये, म्हणजे मी आलो किचनमध्ये आणि बाईचे पण आमचे हवा टाईट झाले. दोघं जण गेले आणि माझा मोरीवाला पण पळाला. हवा टाईट होणार आहे दोन तीन दिवस चांगली मोरी तशीच पडले म्हणजे कारली आमच्या उस्तादनी, मोरीवाला गेला. काय आता दुसरा पोरा एकटा भेटत नाही, नाही तर लफडी होता किचनमध्ये. कामा धर केली नाही का याची त्याची भांडणं होता. पलाला सकाळी पलाला म्हणजे गेला बॅग घेऊन. आता इथं हवा टाईट होणार आहे. आज जरा उपास पण आहे, जरा काय वाटत नाही, पण होणार आहे हवा टाईट. आता मी घेता मस्तपैकी बनवला. इकडे दोन गावठी लावले आणि इकडे एक लावले, तिकडे एक लावले, ही बॉयलर आहे ना. आता मच्छी तलाला लावले काय वा मग बनवायला आणले मस्त कस्टमरनी. वाव.
आज ब्लॉग मध्ये घ्या का आम्हाला? आम्हाला दाखव एवढा मोठा टेबल घातलाय तो.
सगळा दाखवतो.
हा हा ठीक आहे. अरे पास.
और गाइस इधर बन रहा है ये चना कोलीवाड़ा, चार प्लेट, चार प्लेट उसका था. आटा डालना पड़ेगा, भजिया हो गया वो, मतलब थोडा गेला. आणि इकडे शेगडीची आमची वाट लागलेली आहे त्या दिवशीपासून, अजून शेगडी बनली नाही. शेगडीवाल्याला सांगितलं मी, शेगडीवाल्याला फोन केलता, फोन पण उचलीत नाही. करू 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 चांगले करून तीन चार हप्ते झाला, महिना झाला असेल ना उस्ताद, फोन पण नाही उचलीत. न जेव्हा गरज असेल तेव्हा लोक सकाळी सकाळी उठवायला येतात. काय बोलू आता, फोन बी उचलीत नाही. जेव्हा गरज असतं ना तेव्हा दुनियाचा फोन करतात. मग काय आपण जात आहो गरजेला अरे अर्चेला, आपण नाही विचार करीत असा आपण लोक करतात बाबा विचार. मला समजला बेकार. बघा हालत कशी झाली, कशी हालत झाली बघा. हिला आता पत्रा बसवायला सांगले मी, पण ते पत्रा पहिले तो पाईप बसवायला लागेल, अख्खा सडले तो खालचा, त्याच्यावरती शेगडी बसवली दुसरी. फोन उचलीत नाही माझं, मला जाम वैताग राग येतं, काय बोलू आता. दुसरा आहे ते बी माझा कॉन्टॅक्टच नाही ॲक्च्युली यांच्याशी. पहिलेपासून एक होता त्यांनाच द्यायचो मी, पण परिस्थिती डाऊन, निशब्द, काय बोलू शकत नाही. जब आदमी को गरज रहती है ना तो जाम फोन बिन करते आदमी लोग. काय नाही, जेव्हा आपल्याला गरज असते ना फाट्यावर मारून टाकतात. मी नाही आजमवला.
ओके गाइस, तो तुम लोग बघू सकता है बड़ा सलाद भारी बनवला है मैंने फुल. मैंने बना वाला दूसरा सलाद और डाल रहा हूँ त्याच्या ऊपर मसाला चाट.
लाईक करा, फॉलो करा आणि आता दुसरा काम करतो.
ओके गाईस, तर बघू शकता आता हे चना कोळीवाडा रेडी झालेले आणि असे त्याच्यामध्ये टूथपिक टाकले आणि खूपसाचा खायचा, खूपसाचा खायचा. चला, इकडे सलाडचा उरलेला आहे. या सगळा गेला का? हाय हाय सुखा. ही हंडी आहे, आप आहे वाटतंय. दोघांमधल्या हापाप गेली का? तर चला गाईज, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इकडे मस्तपैकी आता मी आटा पिसलेला आहे, कणी कणी तांदळाचा आटा पिसलेला आहे. या माझ्या कण्या आहेत आणि आता मी इकडे टाकणार, याचा घावणे बनवणार मस्तपैकी, बघू शकता. तर गाईज आता मैंने दूसरा आटा याच्यात टाकले पिसने को. मेरे को मिर्ची का इसने या केला ना, इसमें खीमा केला ना, मना नाकन घुस गया. तो अभी मैं थोड़ा सा दूसरा आटा पीसने जा रहा हूँ, तो तुम्हाला दाखवतो सब.
शेठ चकना चकना करते.
ये ऐसा दाबना पड़ता है मेरे को, नहीं तो बारीक बारीक पीठ है ना, सब बाहर निकलता है. आता तुमचीच ऑर्डर चालू आहे किचनमध्ये. ये है ना, ये ऐसा थेम थेम है ना, बाहर नि, निंग जाता है वो, इसमें से फट में से बाहर निंग जाता है. इसके लिए उसके त्याच्या ऊपर दाब देना पड़ता है जाम जोर से. अभी शायद से मला वाटतं हो जाएगा. अभी मावा मक्खन, अरे रे रे. ओके गाईस, तर झालेला आहे आपला, बघू शकता यो जाम जाड आहे, तर त्याच्यानं आपण आता पाणी थोडासा मिक्स करू. थोड़ा सा और जाड है वो, थोड़ा सा पानी टाक रहा हूँ, टाक दिया. ये मस्त है कि धनिया टाकून घेऊ उसके अंदर आणि और नमक, जाम दे नमक, जाम दे नमक, जाम दे नमक, जाम दे नमक. हे जिरा पावडर, जाम दे, जाम दे दे. चला मस्त रामेटा बनवले आता, या ताक प्यायला.
या ताक पियाला. आणि गाईज बघू शकता घावना रेडी झालेला आहे आपला. दुसरा घावना टाकलेला आहे मी इकडं. आमच्या दोघांची आदावत चालू आहे. ऑर्डरिंग ऑर्डरिंग इकडे धावतोय, मी इकडे काढतो. जस्ट टाकले आता चिपकल तो वरती फुकाट दाखवतो तुम्हाला मस्त पैकी बघा. घावणं करायला जाम एक्सपर्ट आम्ही पक्का. मला पोर देत कोण लगीन करायचं आहे माझा, कोणी आहे का बघा लग्नाला पोर. सगळा जेवण बनवून देईन मी तिला मस्तपैकी, चांगला चांगला चविष्ट व्हेज नॉन व्हेज. व्हेजचा काय सांगू शकत नाही पण नॉन व्हेज देईन बनवून. त्यासाठी मला चांगली पोर बघा, गोरी गोरी मस्तपैकी लांब चिकनवाली. तवा जरला इकडे तुमच्या नादात मी तुम्हाला दाखवा आधी. जाम पातळ झाला ह्यो, जाम लोक मारते आवडा पातळ दे दिया ना मैंने, लोग मेरे को ढूंढेंगे. तू गिला करती है नजरों से मगर मेरी गली में मेरी गई महबूब, मेरी गली में आना सनम. ये राई मसाले का है मेरे ख्याल से दोनों भी इसके डालने का ना मसाले में. राई इधर डाला है, दोनों तो वैसे ही पड़ा. पहले पाँच किलो का लाया था वैसे ही लगता है. मैं पाँच किलो का डाला है, बाद में लाया था नहीं डाला. चिटक गया. क्या बना रहा है? वेज भाजी बना ना पनीर अंडी.
हा दे दे मांग रहा है वो पगला. ओके गाईज, तर झालेले लास्टचा घावना आहे वाटतं. अजून एक होल वाटते, नाही व्हायचा. लास्टचा घावना आहे, बघू शकता तुम्ही कसा काम. तर चला, तीस घावणं बनवले आणि तीस हालत माझी अशी झाली, कपूर विपूर माखले या सगळा खतारा झाले. तीस घावणं बनवून बनवून हवा फुल टाईट झाले. दुसऱ्या घावण्या मी इकडे टाकलेलं आहे, याची बी हवा टाईट झाले आज. आणि काही जीव मना बनवायला, मना खायला बनवले मी, बघा कसा व्हेरी नाईस घावना ना. कसा काम
कसं मारलाय मी.
याला खोटं वाटतं.
<laughs> नाही रे बाबा.
यावी यावी एवढा मुतोले म्हणा आज आगोले पार आगोले.
बघितले आताच विचार बाबा.
घाम निघला होता आपला भाऊच आहे.